नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भाऊ पोलीस स्टडी या एज्युकेशन चॅनलवर आपले पुन्हा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहे पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये व वनरक्षक भरतीमध्ये जे काही महत्त्वाचे पंचायत राजवरील प्रश्न विचारण्यात आले होते ते प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला जी केचे तसेच महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहावयास मिळतील. चला तर मित्रांनो, प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एक आहे. क्रमांक एक आहे मित्रांनो, जिल्हा परिषदेत सर्वात महत्त्वाची समिती कोणती? तर जिल्हा परिषदेत सर्वात महत्त्वाची समिती ही स्थायी समिती आहे. ऑप्शन क्रमांक तीन याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक दोन, ग्रामपंचायतीचे दैनंदिन कामासाठी कोण जबाबदार असते? तर ग्रामपंचायतीच्या दैनंदिन कामासाठी हा ग्रामसेवक जबाबदार असतो. ऑप्शन क्रमांक तीन याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक तीन, ग्रामसभेत खालीलपैकी कोणाचा समावेश होतो? तर ग्रामसभेत हा अठरा वर्षावरील नागरिकांचा समावेश असतो. प्रश्न क्रमांक पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था डॅश अंमलात आली. तर महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था हे एक मे एकोणीसशे साठ रोजी अंमलात आली. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक पाच, स्थानिक शासन लोकशाहीचा कणा आहे असे कोणी म्हटले आहे? तर स्थानिक शासन लोकशाहीचा कणा आहे असे विलियम रॉब्सन यांनी म्हटले आहे. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक सहा, आधुनिक नागरिक स्थानिक शासनाविषयी भारतातील पहिला ठराव किंवा कायदा कोणता? तर आ आधुनिक नागरिक स्थानिक शासनाविषयी भारतातील पहिला ठराव हा लॉर्ड मेयोचा ठराव आहे. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक सात, पंचायत राज योजनेचा सर्वप्रथम स्वीकार भारतात कोणत्या दोन राज्यांनी केला? तर पंचायत राज योजनेचा सर्वप्रथम स्वीकार ह्या राजस्थान आणि आंध्र प्रदेश या दोन राज्यांनी केला आणि महाराष्ट्राने महाराष्ट्र हे नववे राज्य म्हणून घोषित झाले. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक आठ, लोकशाही विकेंद्रीकरणाची योजना पुढीलपैकी कोणत्या समितीने केली होती? तर लोकशाही विकेंद्रीकरणाची योजना ही बलवंतराव मेहता समितीने केली होती. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक नऊ, भारतात राष्ट्रीय पातळीवर पंचायत राज व्यवस्था स्थापन करण्यासाठी कोणती समिती करण्यात आली होती? तर भारतात राष्ट्रीय पातळीवर पंचायत राज स्थापन करण्यासाठी बलवंतराव मेहता समिती स्थापन करण्यात आली होती.
पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक दहा. बलवंतराव मेहता कमिटीने शिफारस केलेली पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? तर बलवंतराव मेहता कमिटीने शिफारस केलेली पंचायत राज व्यवस्था ही तीन स्तरीय आहे. ऑप्शन क्रमांक एक याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक अकरा. खालीलपैकी कोणत्या समितीने द्विस्तरीय पंचायती राज व्यवस्था सुचवली? तर अशोक मेहता समितीने द्विस्तरीय पंचायत राज व्यवस्था सुचवलेली आहे. ऑप्शन क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक बारा. भारतीय संविधानात गांधीवादी तत्वावरील आदर्श ग्राम स्वराज्याचे तत्व कोणत्या कलमानुसार राज्याच्या नीतिनिर्देशक तत्वात समाविष्ट करण्यात आले? तर याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो कलम चाळीसवे. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक तेरा. पुढीलपैकी कोणती एक समिती ही ग्रामीण विकासासाठी प्रशासकीय व्यवस्था यावरील आहे? तर याचं करेक्ट उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, जी व्ही के राव समिती ही समिती ग्रामीण विकासासाठी प्रशासकीय व्यवस्था यावरील आहे. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौदा. महाराष्ट्रात पंचायत राजची स्थापना कधी झाली? तर महाराष्ट्रात पंचायत राजची स्थापना ही एक मे एकोणीसशे बासष्ट रोजी झाली. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, पं प्रश्न क्रमांक पंधरा. पंचायत राज व्यवस्था क्रमाने कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर पंचायत राज व्यवस्था क्रमाने राजस्थान आणि आंध्र प्रदेश या दोन राज्यात सुरू झाली. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक सोळा. खालीलपैकी कोणत्या समितीने पंचायत समितीमध्ये सरपंच परिषद असावी अशी शिफारस केली आहे? तर याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो एल एन बोंगीरवार समितीने पंचायत समितीमध्ये सरपंच परिषद असावी अशी शिफारस केली आहे. ऑप्शन क्रमांक तीन याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक सतरा. जिल्हा नियोजन आणि विकास मंडळे स्थापन करण्याची शिफारस केली. तर जिल्हा नियोजन आणि विकास मंडळे स्थापन करण्याची शिफारस ही एल एन बोंगीरवार समितीने केली. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक अठरा. महाराष्ट्रातील पंचायत राजच्या आकृतीबंध निश्चित करण्यासाठी सर्वात प्रथम कोणती कमिटी नेमली होती? तर महाराष्ट्रातील पंचायत राजच्या आकृतीबंध निश्चित करण्यासाठी वसंतराव नाईक ही कमिटी सर्वात प्रथम नेमली होती. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकोणावीस. भारतामध्ये चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्ती कायद्याची अंमलबजावणी केव्हा झाली? तर भारतामध्ये चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्ती कायद्याची अंमलबजावणी ही एक जून एकोणीसशे त्र्या त्र्याण्णव रोजी झाली.
पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक वीस. महाराष्ट्र राज्य शासनाने ग्रामीण भागात स्थानिक शासनाचे प्रारूप कसे असावे याबाबत शिफारस करण्यासाठी कोणती समिती नियुक्त केली होती? तर याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, वसंतराव नाईक समिती नियुक्त केली होती. ऑप्शन क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकवीस. महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट कोणत्या समितीच्या शिफारशीवर आधारलेले आहे? तर याचं करेक्ट उत्तर असणार मित्रांनो वसंतराव नाईक समिती. ऑप्शन क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक बावीस. त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायद्यानुसार पंचायत राज संस्थेच्या निवडणुका लढवण्यासाठी कमीत कमी किती वयोमर्यादा असणे आवश्यक आहे? तर त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायद्यानुसार पंचायत राज संस्थेच्या निवडणुका लढवण्यासाठी कमीत कमी वयोमर्यादा ही एकवीस वर्षे आवश्यक आहे. ऑप्शन क्रमांक तीन याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहू मित्रांनो, प्रश्न क्रमांक तेवीस. या पंतप्रधानाच्या कारकिर्दीत पहिल्यांदाच पंचायत राज विधेयक लोकसभेत मांडून मंजूर करण्यात आले होते. तर याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो राजीव गांधी. ऑप्शन क्रमांक एक याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक चोवीस. महाराष्ट्रात पंचायत राज यामध्ये स्त्रियांसाठी किती टक्के जागा राखीव असतात? तर महाराष्ट्रात पंचायत राज या संस्थेमध्ये स्त्रियांसाठी ह्या पन्नास टक्के जागा राखीव असतात. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक पंचवीस. पुढील दोन विधानापैकी कोणते योग्य आहे? दोन विधान दिलेले आहे मित्रांनो, त्यापैकी कोणते एक योग्य आहे ते पाहू. तर विधान अ आहे, एकसष्टव्या घटना दुरुस्तीने मतदाराचे वय एकवीस वरून अठरा करण्यात आले आहे. आणि विधान ब आहे, त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने पंचायतमध्ये महिलांकरिता तीस टक्के आरक्षण दिले गेले. तर याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो केवळ अयोग्य. अविधान पाहू, एकसष्टव्या घटना दुरुस्तीने मतदाराचे वय एकवीस वरून अठरा करण्यात आले, हे बरोबर आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक सव्वीस. संविधानातील कोणत्या संविधान दुरुस्तीनुसार पंचायत समितीला संविधानिक दर्जा प्राप्त झाला? तर संविधानातील त्र्याहत्तरवी संविधान दुरुस्तीमुळे संविधानिक दर्जा प्राप्त झाला आहे. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक सत्तावीस. कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे पंचायतींना घटनात्मक दर्जा देण्यात आला? तर त्र्याहत्तरवी घटना दुरुस्तीद्वारे पंचायतींना घटनात्मक दर्जा देण्यात आला आहे. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, पुढील बलवंतराव मेहता कमिटीने शिफारस केलेली पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? तर बलवंतराव मेहता कमिटीने शिफारस केलेली पंचायत राज व्यवस्था ही तीन स्तरीय आहे. ऑप्शन क्रमांक एक याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकोणावीस एकोणतीस. गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलातील किती टक्के वाटा ग्रामपंचायतीला मिळतो? तर गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलातील तीस टक्के वाटा ग्रामपंचायतीला मिळतो. ऑप्शन क्रमांक तीन याचं करेक्ट उत्तर असणार मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. पंचायत समितीमध्ये प्रशासकीय प्रमुख व सचिव म्हणून कोण कार्य करतो? तर पंचायत समितीमध्ये प्रशासकीय प्रमुख व सचिव म्हणून गट विकास अधिकारी काम करतो.